नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नालासोपारा पूर्वेतील सनशाईन येथील मनपाच्या खराब बस डिपोमध्ये पुन्हा आग लागली. ही आग सकाळी 11 ते 12 वाजेच्या दरम्यान लागली. आग लागल्याची माहिती मिळताच मनपाचा दमकल विभाग तात्काळ घटनास्थळी पोहोचला आणि आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. 2 दिवसांपूर्वीही या डिपोमध्ये आग लागली होती. कळवण्यात येते की 1 वर्षापूर्वीही या डिपोमध्ये आग लागली होती. मनपाच्या या भंगार बस गोदामाला नशेड्यांचे आणि चरस पिऊन फिरणाऱ्यांचे आश्रयस्थळ बनले आहे. येथे मनपाकडून सुरक्षा व्यवस्था कोणतीही प्रभावी नसल्याचे दिसून येते, ज्यामुळे याच ठिकाणी नशेची विकृती फोफावली असावी. त्यामुळे या आगजनीसाठी नशेड्यांना जबाबदार ठरवता येईल का? तसेच 2 दिवसांपूर्वी या बस गोदामात भयंकर आग लागली होती, ज्याला विझवण्यासाठी मनपाच्या जवानांसोबत स्थानिक नागरिकांनीही कष्ट घेतले. याआधीही एकदा या गोदामात आग लागली होती, तरीही मनपा अजूनही योग्य उपाययोजना करत नाही. या गोदामाच्या आजूबाजूला इमारती असून तेथे लोकांचा वावर आहे आणि अशा आगीमुळे त्यांनाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो.
काय सांगणार साहेब, त्या त्या दिवशी रात्री आग लागलेली, परत आज सकाळी आग लागली आहे, काय म्हणणं आहे याच्यावर, काय बोलतो?
याच्यात पहिला मी माझं हे देतो, मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि अल्पसंख्याक भारतीय जनता पार्टीचा अल्पसंख्याकचा प्रभारी आहे जिल्ह्याचा. इकडे 2 दिवस अगोदर पण हीच आग लागली होती. याच्या अगोदर 1.5-2 वर्ष अगोदर ह्या 2 डेपो आहे, या 2 डेपोत असं झालेलं आहे का भंगार पडून राहिलेले आहेत. लोकांना इकडे माझे जे आई, बहीण, मुली, बाळा जे येतात त्यांना इकडून जायला भीती वाटतो. इकडे चरसुल्ले, गर्दुल्ले सगळे येतात आणि ही आग लागत नाही, आग लावली जाते. म्हणून महानगरपालिका मला वाटते का झोपेत आहे, कारण कुठला एक मोठा इन्सिडेंट झाला. आता बघा, परवाच्या दिवशी जी आग लागली, त्याच्यानंतर आता सकाळी परत या बसला आग लागली. हे तर नशीब तर फायरवाले खूप छान काम केलं. त्या दिवशी पण मीच फोन केलेला, आजही मी फोन केला आणि 5 मिनिटात फायरवाले आले आणि आग विझून गेलेले, यंत्रणा त्यांची आली आणि काम फर्स्ट क्लास करून गेले ते लोक. आजूबाजूला जे बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगला नेहमीचा हा धोका आहे. इकडे लहान मुली, इकडे महिला, इकडे जे सगळं समाजाचे लोक आहेत, हे भावभीत आहेत, कारण भीतीच्या वातावरणामध्ये आहेत की कधीही काय होऊ शकते. आता तुम्ही विचार करा, वाजले किती? 12 वाजले. 12 वाजता ती आग लागते म्हणजे काय? काल फक्त एक क्रेन आला दाखवण्यासाठी, एक गाडी घेऊन गेले, त्याच्यानंतर परत कोण आलेला नाहीये.
पालिका याच्यावर निष्काळजीपणा करते का, कोणाची जीव बघायची वाट बघते का?
महानगरपालिका याच्यात जबाबदार राहील, कारण महानगरपालिकाला वारंवार सांगून सुद्धा महानगरपालिका काय करत नाहीये. जर याच्या पुढे जर असा झाला तर महानगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टी याचं आंदोलन छेडण्यात येईल. आमचे नवनिर्वाचित आमदार त्या दिवशी रात्री एवढे थकून आले तरी इकडे 12:30ला इकडे व्हिजिट देऊन गेले. त्यांनी नागरिकांना सांगितलं की याचा मी पर्याय करून देतो आणि 100% आमचे नवनिर्वाचित आमदार माननीय श्री राजनजी नाईक आप्पा हे नक्कीच याचं निवारण करतील.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.